नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या आज या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान व चालू घडामोडीवर काही प्रश्न पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, गोदावरी नदीचे खोरे आणि भीमा नदीचे खोरे खालीलपैकी कोणत्या टेकड्या एकमेकांपासून वेगळे करतात? तर ऑप्शन आहेत महादेव टेकडी, बालाघाट टेकडी, सातमाळा टेकड्या, अजिंठा टेकड्या. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, बालाघाट टेकड्या. जपानमधील कोणत्या बेटावर फुजियामा हा प्रसिद्ध ज्वालामुखी आहे? क्युशू, होन्शू, शिकोकू, होक्काइदो. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, होन्शू. प्रथम राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग ची स्थापना किती मध्ये करण्यात आली? फेब्रुवारी दोन हजार चार, मार्च दोन हजार पाच, जानेवारी एकोणीसशे साठ, जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. तर याचे <clears throat> अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, जानेवारी दोन हजार चार. पुढील ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात आयोजित केली जाणार आहे? नवी दिल्ली, टोकियो, सिओल, लॉस एंजलिस. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, लॉस एंजलिस. भारतात ऑपरेशन फ्लडचे जनक कोण होते? Doctor Verghese Kurien, doctor M S Swaminathan, doctor Norman Borlaug, doctor William Gland. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, डॉक्टर वर्गीस कुरियन. हसदो नदीचा उगम कोठे होतो? बिलासपूर जिल्हा, सरगुजा जिल्ह्यात, बस्तर जिल्ह्यात, राजन राजनांदगाव जिल्ह्यात. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, बिलासपूर जिल्ह्यात. भरतनाट्यम हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? मध्य प्रदेश, तमिळनाडू, केरळ, उत्तर प्रदेश. याचं अचूक उत्तर आहे तमिळनाडू. भारतीय संविधानातील कोणते कलम मूलभूत कर्तव्याचा उल्लेख करते? कलम बावीस अ, तेवीस ए, एकावन्न ए आणि कलम पन्नास ए. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, एकावन्न ए.
भारतीय राज्यांमध्ये राज्यपालांची नियुक्ती कोण करते? भारताचे प्रधानमंत्री, भारताचे न्यायाधीश, राज्याचे मुख्यमंत्री, भारताचे राष्ट्रपती. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, भारताचे राष्ट्रपती. भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेपेक्षा कितीने मागे किंवा पुढे आहे? तर पाच तास तीस मिनिट पुढे, चार तास तीस मिनिट मागे, एक तास तीस मिनिट पुढे, एक तास तीस मिनिट मागे. तर याचं अचूक उत्तर आहे पाच तास आणि तीस मिनिट पुढे. पॉल्क जलसंधी कोठे स्थित आहे? भारत आणि श्रीलंका दरम्यान, भारत आणि बांगलादेश दरम्यान, भारत आणि म्यानमार दरम्यान, भारत आणि पाकिस्तान दरम्यान. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, भारत आणि श्रीलंका दरम्यान. कोरोना विषाणू हा कोणत्या ठिकाणाहून पसरायला सुरू झाला? London, New York, Wuhan, Paris. तर याचे अचूक उत्तर आहे वुहान. राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्ष असतो? पाच वर्ष, चार वर्ष, सहा वर्ष, आठ वर्ष. तर याचे अचूक उत्तर आहे सहा वर्ष. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर कोण होते? काशीनाथ, ऋषभनाथ, जगन्नाथ, भैरवनाथ. तर याचे अचूक उत्तर आहे ऋषभनाथ. प्रसिद्ध कलाकार बिस्मिल्ला खान यांचा संबंध खालीलपैकी कोणत्या संगीत वाद्यांशी आहे? बासरी, गिटार, शेहनाई, तबला. तर यांचा याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, शेहनाई. लोकसभा हे ऑप्शन आहे विशिष्ट सभागृह आहे, सर्वोच्च सभागृह आहे, उच्च सभागृह आहे, निम्न सभागृह आहे. तर याचे ऑप्शन क्रमांक खालीवर झालेले आहेत, पण ऑप्शन इथं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक हे निम्न सभागृह आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या गावामध्ये पहिले आधार कार्ड जारी करण्यात आले? मोरेवाडी, टेंभली, डोंगरगाव, पानसवाडी. तर याचे अचूक उत्तर आहे टेंभली. भिकारी आणि तृतीयपंथीय यांच्यासाठी अस्तित्वात असलेल्या योजनांच्या एकत्रीकरणातून कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? आत्मनिर्भर, स्माईल, अस्मिता, निर्भय. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, स्माईल. चौऱ्याण्णव्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारतातर्फे कोणत्या चित्रपटाची निवड करण्यात आली होती? मक्कर, कुजागल, जय भीम यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, कुजागल. रामदास स्वामी यांचे खालीलपैकी कोणते साहित्य आहे? अमृतानुभव, भावार्थ रामायण, दासबोध, भावार्थ दीपिका. तर याचे अचूक उत्तर आहे दासबोध.
एखाद्या व्यक्तीचे प्रकरण पुनरावलोकनासाठी सल्लागार मंडळासमोर आणण्यापूर्वी त्या व्यक्तीला किती काळासाठी प्रतिबंधात्मक स्थानबद्ध ठेवले जाते? तीन महिने, नऊ महिने, तीस दिवस, सहा महिने. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, तीन महिने. नंदीकुलू हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे पारंपरिक नृत्य आहे? केरळ, गोवा, ओडिसा, कर्नाटक. तर याचे अचूक उत्तर आहे कर्नाटक. दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या कंपनीने ग्रामीण भारतासाठी जुगलबंदी हा बहुभाषिक ए I chatbot सुरू केला होता? Microsoft, Intel, Google, Apple. तर याचे अचूक उत्तर आहे मायक्रोसॉफ्ट. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे छप्पन, एकोणीसशे साठ, एकोणीसशे अठ्ठावन्न. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, एकोणीसशे बासष्ट. शिक्षणाचा झिरपता सिद्धांत कोणी मांडला? Charles Metcalfe, Lord Macaulay, Hastings, Lord Williams. तर याचे अचूक उत्तर आहे लॉर्ड मेकॉले. भारतातील पहिले पेपरलेस न्यायालय कोणते ठरले आहे? मुंबई उच्च न्यायालय, दिल्ली उच्च न्यायालय, केरळ उच्च न्यायालय, पंजाब उच्च न्यायालय. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, केरळ उच्च न्यायालय. भूदान चळवळीचे आद्य प्रवर्तक कोण होते? J P Narayan, S M Joshi, Sharad Joshi, Vinoba Bhave. तर याचे अचूक उत्तर आहे विनोबा भावे. मुख्य निवडणुकांमध्ये वापरली जाणारी न पुसता येणारी शाई रिकामी जागा इथे तयार होते. वाराणसी, ग्वाल्हेर, म्हैसूर, मदुराई. तर याचे अचूक उत्तर आहे म्हैसूर. खालीलपैकी कोणते घटक सर्व सेंद्रिय संयुगांमध्ये आढळतात? Carbon, calcium, nitrogen, oxygen. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, कार्बन. तर हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.